आपण या ठिकाणी सातबारा घेताना तलाट्याकडे जातो ना, बाप मेला म्हणून त्याच्यामध्ये माझ्या वारस आहे, माझी आई असेल, माझ्या वडिलांची मिसेस असेल, तर तिचं नाव वारसा त्या ठिकाणी लावायचंय. तलाठी काय सांगतो? नेट नाही. आणि नेट नाही त्याच्यामुळे काय दिसत नाही. पण त्याच्यानंतर चांगली जांभळी 2000ची नोट भेटली की आला नेट. काय फक्त नोट पाहिजे म्हणून नेट नाही, नोट आला की नेट आला. आणि त्यावेळेला आपला बाप कधी येतो, जेव्हा ह्यांच्या पदरात त्याच्या नोट 2000ची घालू तेव्हा भाईजान त्यांचं नेट त्याच्यामध्ये ओपन. ही अशी सगळ्या चुकीच्या पद्धतीने दलाली करणारी लोक. आणि म्हणून इथं आपल्याला मतदान करायचं आहे, करायचं ना, गीते साहेबांना निवडून आणायचं. आम्ही गीते साहेबांना एक खात्री देऊ की गीते साहेब कुणाच्या पापाच्या पैशाला हात लावणार. आमचं नाणं हे निष्कलंक आहे. यांचं नाण्याने सांगावं. इथं पत्रकार ओरडतोय, पेपरवर ओरडतोय, मोदी ओरडतोय, ओरडायला राहिलाय कोण? या अखंड 140 कोटीचा आपला नेता मोदी, तो सुद्धा सांगायला लागला अख्ख्या देशात चोर एकच आहे उमेदवार, त्याचं नाव आहे सुनील तटकरे. मोदीचं भाषण सगळीकडे ऐका. हो बेरोशी दादा, मोदीची सगळी भाषणं ऐका. जे जेवढे 543 खासदार आहेत त्यांनी जे 543 उमेदवार दिले त्याच्यात फक्त एकच चोर ठरला उमेदवार, तो म्हणजे सुनील तटकरे. ऐका तुम्ही, लिहा ना त्याच्यात, हे तुम्ही मोदीने सांगितलंय, आमच्या तोंडात घालूच नका तुम्ही. आणि मग अशा पद्धतीने मोदीला उभा केला उमेदवार असेल तर त्याला पाठवायचं ना. इथं काय परिस्थिती आहे? काल अवकाळी पाऊस झाला, आंब्याचं नुकसान झालं, बाजारात भाव पडला. एकदा पाऊस झाला की खाली भाव पडतो. यांचं आहे का लक्ष कुणाचं? कुणाचा पंचनामासाठी आलं काय कोण बाणकोटमध्ये? कोण आलं काय पंचक्रोशीमध्ये? आणि म्हणजे काय करणार हे कुठलाही पंचनामा नाही, कुठलाही नाही. मगाशी आणि निर्भय मनामध्ये टीममध्ये आमच्या समीर सरांनी सांगितलं, 2019ला काजूचा भाव 150 रुपये होता, आता किती आहे? आहे काय बिया बिया जमा केल्या काय? असं तर ह्या ती 25 लाख देण्यापेक्षा तटकरेच्या हातात हे घे. आणि 150 रुपयाचा भाव आता सुक्या काजूचा भाव 105 रुपये झालाय. 2 वर्षापासून 90 ना, ते सगळ्यांनी जमा करा. आणि आला तटकरे की हे घे तुझे पाप आहे. मोदीने सांगितलं ना, मोदीने सांगितलंय की आम्ही शेतकऱ्याला हमी भाव देऊ. आंबाचं नुकसान झालं, शेतकरी जगला पाहिजे, आम्ही हमी भाव देऊ, काजूला हमी भाव देऊ. मग आता हे आमचे वरचे 50 रुपये पण राहिले ते पैसे त्या काजूचे सगळे घेऊन जाल का नाही?
ए बाबानो, या पोती डोक्यावरती वरचे पैसे तू दे, नाही तर सगळ्या बिया ओली बी आणि तुझ्या अंगाला फाशील असं सांगायचं पाहिजे. ह्यांच्यावरती फोडं उठली की समजतील हे राज्य करते. त्यांना अशीच आता त्या ठिकाणी घडवली पाहिजे, घडवलं पाहिजे ना. शेतकरी चिडला, गोरगरीब चिडला की माणसाच्या डोक्यात त्याच्या जातो. ही डोक्यात गेलेली माणसं आहे. आणि म्हणजे डोक्यात गेलेली माणसं यांना जर सत्तेत जर पाय उतार करायचा असेल तर सर्वसामान्य कार्यकर्ता भिडला पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्ते हातात काय दगड घेऊन जायचं नाही, मताचा अधिकार आहे तो, त्याच्यामध्ये 7 तारखेला आपण मशालीवरती अधिकार बजवायचा आहे, करायचं ना. आणि मग मला या ठिकाणी अशी ताकद पाहिजे, अशी अशी पाठ काढू, परत तो बाग बांधला, हा पूल मी केला होता, अमुक केला होता, हे सांगायला पण इकडे आला नाही पाहिजे, परत सांगायला इकडे आला नाही पाहिजे. हे सगळं जे हे सगळं बनावट पद्धतीने जे सांगतायत, सातत्याने या ठिकाणी सांगत आले. रामदास कदम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी गेले 5 वर्षी कधी कोरोनामध्ये दिसला नाही, दिसला काय कधी? रोग आला तेव्हा ही लोक रामदास कदम ही पळाली होती, घरात दरवाजे बंद केले होते. ही या ठिकाणी सगळी बसले, तिथे आमचे महेश गणवे असतील, सगळी लोक आहेत. आम्ही त्या ठिकाणी प्रेत त्याच्या जगामध्ये स्मशानापर्यंत नेत होतो. लोक या ठिकाणी 80 लोक मेली इथं मंडणगडमध्ये दुसऱ्या लाटेमध्ये. एका तरी कुटुंबाला रामदास कदम त्याचं पोरग हाक मारायला तिथं गेला का कुटुंबाला तिथं? हे जाऊन काय झेंड आमची माणसं का?